नमस्कार, आपलं स्वागत आहे कुल किचनमध्ये. बाहेर बघू शकता तुम्ही, मस्त पावसाळा चालू झालेला आहे आणि हवा पण खूप छान झालेली आहे. या हवेसाठी आपल्याला काय हवं असतं तर मस्त कपभर चहा आणि काहीतरी चटपटीत भजी. तर आज आपण असाच एक भजीचा वेगळा प्रकार करणार आहोत, जो आहे ॲक्च्युली उत्तर भारतातला, पण आज आपण आपल्या किचनमध्ये करून बघणार आहोत आणि तो पदार्थ म्हणजे आलू के गुटके. चला तर मग बघूयात कसं करायचं ते. सगळ्यात पहिल्यांदा आपण बटाटे घ्यायचे आहेत आणि तुम्ही बघू शकता आपण हे बटाट्याचं जे साल आहे ते काढलेलं नाही आहे. बटाटे फक्त स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, त्याच्यावर जी काही माती वगैरे असेल सगळी काढली आहे आणि असे साधारण आपल्याला मोठे तुकडे करून घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे छोटे बटाटे असतील म्हणजे बेबी पटॅटोज असतील तर ते या पदार्थासाठी उत्तम आहेत. त्याच्यात फक्त तुम्हाला एकात दोन पार्ट करावे लागतील एवढंच. आता हे जे बटाटे आहेत हे आपल्याला अर्धवट उकडून घ्यायचे आहेत. तर यासाठी मी इथं ऑलरेडी पाणी तापत ठेवलेलं आहे. आता या पाण्यात आपण बटाटे सोलायला. बटाटे घातल्यावर आपण यामध्ये घालायचे आहे थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. आपण वरून जे आता कोटिंग करू त्याच्यापुरतं मीठ वेगळं घालायचं आहे, अदरवाईज आपण यामध्ये बटाट्याच्यासाठी आतनं जे मीठ लागेल ते घालणार आहोत. आता हे बटाटे आपल्याला साधारण तीन ते चार मिनिटं उकडून घ्यायचे आहेत, त्यामुळे ते अर्धवट उकडतील, पूर्ण पिठ्ठ शिजणार नाहीत आणि आपल्याला असे अर्धवट पाहिजेत म्हणजे ते छान व्यवस्थित नंतर क्रंची होते तळल्यावर. आता साधारण एक तीन चार मिनिटं झाली आहेत, आपण बघूयात बटाटा शिजलाय का. हे बघा, बटाटा अगदी इझिली आत नाही जाते, तुकडा तोडला जात नाहीये, पण शिजत आलेला आहे. आता आपण गॅस बंद करून हा बटाटा काढून घेऊयात. बटाटा आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात आणि तो थोडासा गार होऊ देऊयात. आणि बटाटा गार होतोय तोपर्यंत आपण याचा मसाला तयार करून घेऊयात. आपण मसाल्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलंय आणि यामध्ये थोडीशी हिरवी मिरची घालायची आहे, कारण आपण फक्त हिरवी मिरची वापरणार नाही आहोत, आपण लाल तिखट पण वापरणार आहोत. थोडंसं लसूण घ्यायचं आहे, एक आल्याचा तुकडा घ्यायचा आहे आणि थोडीशी आता आपण याच्यात कोथिंबीर घालणार आहोत. कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर ऑप्शनल आहे, पण कोथिंबीर घातल्यामुळे याची चव खूप छान येते, म्हणून आपण कोथिंबीर घालायची आहे. आता यातमध्ये आपल्याला कोरडे मसाले घालायचे. यामध्ये आपण घालणार आहोत जिऱ्याची पावडर, आपण वाटणार आहोत त्यामुळे तुम्ही जिरं अख्खं वापरलं तरी चालेल. त्याचबरोबर आपण घालणार आहोत धण्याची पावडर. सेम धणेसुद्धा अख्खे वापरलेत तरी चालतील. फार जास्त आपल्याला लागणार नाही आहे, अगदी थोडं थोडं घालायचं आहे. पण हिंग जे आहे ते आपल्याला बऱ्यापैकी घालायचं आहे. साधारण मी एक पाव चमचा हिंग घालतीये. हा एक नॉर्थ इंडियन पदार्थ आहे, त्यामुळे ओवा जास्त न वापरता हिंग वापरलं जातं. आता यामध्ये मी घालणार आहे लाल तिखट. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये घालायचं आहे थोडंसं काळं मीठ. आणि हे आपण आता व्यवस्थित बारीक करून घेऊयात. पाणी घालून बारीक करायची गरज नाही, थोडंसं असं जाडसर राहिलं तरी चालेल. आपले बटाटे आता थोडेसे गार झालेले आहेत आणि हा मसाला जो आहे तो वाटून झालेला आहे. हा मसाला आपण बटाट्यांवर घालूयात. नेहमी तीच तीच भजी खाऊन आपल्याला कंटाळा येतो, काहीतरी चटपटीत वेगळं खावंसं वाटतं. त्यावेळी हा पावसाळ्यात करायला अतिशय छान असा पदार्थ आहे. आता याचबरोबर आपल्याला घालायचं आहे ते म्हणजे तांदळाचं पीठ आणि बेसन. तर बेसन आधी आपण घालूयात. आता बेसन किती घालायचं आहे, ह्याला फक्त अंगाभोवती लागेल एवढंच बेसन आपल्याला घालायचं आहे. त्यामुळे मी फार जास्त आपण भजीचं पीठ कालवतो त्या प्रकारे हे नाही वापरायचं आहे. आणि कुरकुरीतपणा येण्यासाठी आपण ह्यामध्ये घालणार आहोत तांदळाचं पीठ. आता ह्या सगळ्या मसाल्यापुरतं आपल्याला थोडंसं साधं मीठ घालायचं आहे. बटाट्यांमध्ये आपण ऑलरेडी घातलेलं आहे. बटाट्यात घातल्यामुळे आपण थोडंसं मीठ घालूयात. त्याशिवाय आपण काळं मीठ पण वापरलेलं होतं. सो हे सगळं लक्षात ठेवून आपल्याला अगदी थोडं मीठ वापरायचं आहे. आता हे सगळं हाताने छान एकजीव करून घेऊयात. आणि हे अंगाभोवती फक्त लपेटायला पीठ आपल्याला जर लागलं तर थोडेसे पाण्याचे चार शिंतोडे आपल्याला मारावे लागतील. जर ukadalele batate असतील तुमच्याकडे तर हा पदार्थ अगदी पाच मिनिटात होण्यासारखा आहे, किंवा अगदी नसेल जरी ukadalele batate तरी हे अर्धवट शिजवायचे आहेत, त्यामुळे हा पदार्थ करायला फार वेळ लागणार नाही. एकीकडे चहाचा आधण ठेवलं आणि भजीची तयारी असेल तर अगदी संध्याकाळचा किंवा एखाद्या पावसाळी दिवसाचा मेनू तुमचा छान तयार होईल. आता मी ह्याला अगदी थोडंसं अंगाभोवती पाणी घालते. हे बघा, अशा प्रकारे हे फक्त असं एकत्र क्रम्बली व्हायला पाहिजे, फार जास्त आपल्याला पिठात हे घोळवून घ्यायचं नाही. आता आपले हे पदार्थ जो आहे, ही भजी जी आहे, याला आपण म्हणतो आलू के गुटके, हे तळण्यासाठी तयार आहेत. आता आपण हे छान गरम तेलात तळून घेऊयात. तेल आता चांगलं कडकडीत तापलेलं आहे. आता आपल्याला यात आपले गुटके सोडायचे आहेत.
आणि हे गुटके सोडून झाल्यावर मात्र आपल्याला गॅस जरासा कमी करायचा आहे, म्हणजे हे छान कुरकुरीत तळले जातील. खूप जास्त गॅस हाय ठेवला तर आपले गुटके जे आहेत ते बाहेरनं तेवढे छान क्रंची होतील, पण नंतर लगेच मऊ पडतील. त्यामुळे आपण हे थोडेसे मंद गॅसवर तळायचे आहेत. आणि यासाठीच तेल आपण आधी चांगलं कडकडीत तापवलेलं आहे. साधारण एक दोन ते तीन मिनिट आपल्याला हे मीडियम किंवा त्याच्याहून कमी गॅसवर व्यवस्थित कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत. आता आपण या भजीसाठी एक चटणी करूयात. इथे मी परत थोडासा लसूण घेतलाय आणि बऱ्यापैकी आता हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. याचबरोबर आपण घालणार आहोत थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीरीबरोबरच आपण घालूयात थोडासा पुदिना. याचबरोबर आपण यात एक सिक्रेट इंग्रेडियंट घालणार आहोत आणि तो म्हणजे भुजिया किंवा शेव. तुमच्याकडे जी भुजिया किंवा शेव असेल ती यामध्ये घालायची आहे. पापडी घातली तरी चालेल. यामुळे काय होतं, आपली जी चटणी आहे तिला छान असं एकसारखा दाटपणा येतो, अशी पाणी आणि चोथा वेगळा होत नाही. आता यामध्ये मीठ असणार आहे भुजियामध्ये, त्यामुळे अंदाजाने आपण थोडंसं कमी मीठ घालायचं आहे आणि ह्याची छानशी आता आपण चटणी वाटून घेऊयात. हे बघा, आता आपली चटणी छान तयार आहे आणि तुम्ही बघू शकताय ही अशी चोथा पाणी नाही झाली आहे, छान अशी स्मूथ चटणी वाटून झाली आहे. तर तुम्ही सुद्धा नेक्स्ट टाइम जर अशी कबाब किंवा सँडविचसाठी चटणी करणार असाल तर त्यामध्ये थोडीशी शेव किंवा भुजिया घालून बघा. आता आपण पुढे वळूयात. तुम्ही बघू शकता आता आपली भजी छान कुरकुरीत दिसतीये. हे आलू के गुटके आता तयार झालेले आहेत. आपण हे टिश्यू पेपरवर काढून घेऊयात, म्हणजे त्याचं एक्सेस तेल जे काही असेल ते सगळं निघून जाईल. अशाच प्रकारे मी आता बाकीचे करून घेते आणि मग आपण केलेल्या चटणीबरोबर याला सर्व करूया. बघा आपले कसे एकदम क्रंची, क्रिस्पी, कुरकुरीत आणि चटपटीत आलू के गुटके म्हणजेच बटाट्याची एक वेगळ्या प्रकारची भजी आणि त्याबरोबर लागणारी मस्त चटपटीत चटणी तयार आहे. तर मग तुम्ही कधी करून बघताय आणि कळवताय मला. धन्यवाद.